अ, तर मंडळी, रायगड जिल्ह्यातील पाली गावामध्ये एक गणपती बाप्पाचं निवासस्थान आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर हे गणपती बाप्पाचं मंदिर Ashtavinayak पैकी एक गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तसेच Ashtavinayak पैकी तिसऱ्या नंबरचं गणपती बाप्पाचं मंदिर म्हणजेच पाली येथील बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं मंदिर. तसेच बल्लाळेश्वर गणपती बाप्पाचं मंदिर नेमका बल्लाळेश्वर नाव कसं ठेवण्यात आलं याचे याबद्दल तुम्हाला मी आज माहिती देणार आहे. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी G T info चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, बल्लाल नावाचा या गणपती बाप्पाचा एक असीम असा भक्त होता. तसेच कल्याण राजा एक व्यापारी राजा येथे राहत असे आणि त्याची पत्नी म्हणजेच इंदुमती. काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर त्यांच्या पोटी एक बाल जन्माला आलं. त्यांचं नाव म्हणजेच बल्लाल स्वामी. तर बल्लाल स्वामी हे गणपती बाप्पाचा असा निष्काम असा भक्त होता, गणपती बाप्पाची सेवा करत असे. तसेच बल्लाल स्वामी हा रानावनात जाऊन, इथल्याच जंगल परिसरामध्ये जाऊन गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करत असे. तसेच त्यांना सोबती म्हणजेच त्याचे काही मित्र सुद्धा गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करत असत. तसेच मंडळी, गणपती बाप्पाची पूजा करत असताना त्यातील काही व्यापारी वर्गाने कल्याण स्वामींना जाऊन सांगितले की तुमचा बालक हा इतर मुलांना, इतर त्याच्या मित्रांना काहीसा गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये बिघडवत आहे. त्याचा राग कल्याण ह्या व्यापाऱ्याला आला. तसेच कल्याण व्यापारी हा रानावनात जाऊन बल्लाल स्वामीला शोधू लागला. तसेच आपला मुलगा तसेच आपला मुलगा इतर मित्रांना बिघडवत आहे याची खूप बल्लालच्या वडिलांना म्हणजेच कल्याण व्यापारीला खूप चीड होती. तसेच हाती एका दंडुका घेऊन तो रानावनात गेला. तसेच बल्लाल स्वामीला तो शोधू लागला. बल्लाल स्वामीला खूप अ, कल्याण राजाने मारहाण केली. त्यानंतर बल्लाल स्वामी हा गणपती बाप्पाला शरण गेला आणि मला ज्याने मारहाण केली त्याला तू आंधळा कर, त्याला तू मुका कर, त्याला तू बहिरा कर अशी गणपती बाप्पाकडे मनोभावे पूजा अर्चा केली. तसेच गणपती बाप्पा बल्लाल स्वामीला प्रसन्न झाला आणि त्यानंतर बल्लाल स्वामीला गणपती बाप्पाने सांगितले की ही जी काही भूमी आहे, ही सुधागडच्या पायथ्याशी जी काही पाली गावाची जी काही भूमी आहे तीच बल्लालेश्वर नावाने पुढे ओळखली जाईल. म्हणूनच या पालीच्या गणपती बाप्पाला बल्लालेश्वर गणपती बाप्पा म्हणून ओळखले जाते.